BEST कामगार पतसंस्था निवडणुकीत दोन्ही गटांनी म्हणजे दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र लढण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे ही निवडणूक केवळ संघटनेपुरती मर्यादित न राहता थेट मुंबई महानगरपालिकेच्या भावी निवडणुकीची रिहर्सल ठरत आहे. या लढतीचा निकाल ठाकरेंच्या भविष्यासाठी निर्णायक ठरू शकतो. जर विजय मिळाला तर ठाकरे आडनावाचं राजकारण अजूनही प्रभावी आहे हे अधोरेखित होईल. पण पराभव झाल्यास ठाकरे ब्रँड फक्त भावना, ताकद मात्र संपली असा ठसा उमटण्याची शक्यता आहे. या निवडणुकीकडे भाजपनेही गंभीरपणे लक्ष दिलं आहे. भाजपचे प्रसाद लाड यांनी ठामपणे जाहीर केलं, हीच ती निवडणूक जिथं आम्ही ठाकरे नावाची गती थांबवणार आहोत. त्यांना पाठबळ आहे ते प्रवीण दरेकर, नितेश राणे यांसारख्या नेत्यांचं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? भाजपचे नेते ठाकरेंची गती थांबवण्याची भाषा करतायत, ही गती नक्की थांबेल का? कमेंट करून कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मुंबईतील BEST कामगार पतसंस्था निवडणूक सामान्यांना ही एक साधी संघटनात्मक लढत वाटू शकते, पण राजकीय वर्तुळात या निवडणुकीकडे ठाकरे ब्रँडची कसोटी म्हणून पाहिलं जातंय. कारण पहिल्यांदाच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचे कार्यकर्ते एकत्र आले आहेत. गेल्या काही महिन्यापासून महाराष्ट्राच्या राजकारणात ठाकरे बंधू एकत्र येणार का हा प्रश्न सातत्याने चर्चेत आहे. उद्धव ठाकरे यांनी युतीसाठी वारंवार तयारी दाखवली, मात्र राज ठाकरे यांनी नेहमीप्रमाणे जरा सावध आणि अंतर राखून भूमिका घेतली. अशा पार्श्वभूमीवर या निवडणुकीचा निकाल काय लागतोय आणि तो ठाकरे ब्रँडसाठी किती महत्त्वपूर्ण आहे ते आपल्याला समजून येईल. कारण ठाकरे बंधू पहिल्यांदा एकत्र आलेत आणि त्याच्यानंतर होणारी ही पहिलीच निवडणूक आहे. पतसंस्था निवडणूक का असेना, पण दोन्ही बंधू एकत्र आल्यानंतर होणारी पहिली निवडणूक, ज्याकडे राज्याचं पूर्णपणे लक्ष लागून राहिलं आहे. या निवडणुकीत दोन स्पष्ट समीकरणं दिसत आहेत. एका बाजूला ठाकरे आडनाव आणि त्यामागची मराठी अस्मिता, दुसऱ्या बाजूला आहे भाजपचं संघटन, साधन आणि राजसत्तेचं बळ. ही चुरस फक्त निकालापुरती मर्यादित राहणार नाही, तर ती पुढच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या राजकीय चित्रावर थेट परिणाम करणारी ठरेल. मित्रांनो, 18 ऑगस्टची ही निवडणूक म्हणजे केवळ कामगारांची निवडणूक नाही, ही आहे ठाकरे ब्रँडच्या भविष्यासाठीची पहिली मोठी परीक्षा, भाजपच्या संघटन शक्तीची कसोटी आणि मुंबईच्या राजकारणात पुढची दिशा ठरवणारा टप्पा. निकाल काहीही लागो, पण एवढं मात्र निश्चित, या छोट्या निवडणुकीतून महाराष्ट्राच्या मोठ्या राजकारणाचा संदेश उमटणार आहे. ठाकरेंची BEST कामगार सेना आणि मनसेची BEST कामगार कर्मचारी सेना यांची कामगार पतपेढी निवडणुकीत एकत्रित युती झाली आहे. या बेस्टच्या निवडणुकीत उत्कर्ष पॅनल म्हणून दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. बेस्टच्या पतपेढी निवडणुकीसाठी 18 ऑगस्ट रोजी मतदान होणार आहे. दोन्ही ठाकरे बंधू प्रथमच एकत्रित येऊन एक निवडणूक लढवत आहेत. ही निवडणूक दोन्ही ठाकरे बंधूंसाठी प्रतिष्ठेची आणि दिशादर्शक ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, या निवडणुकीचा निकाल कोणाच्या बाजूने लागेल? कमेंट करून आम्हाला कळवा आणि